आजकाल सर्वत्र ऊसाच्या सुरू लागणीची लगबग सुरू आहे. शेतकरी ऊस लागवड करते वेळेला दोन डोळा पद्धतीचा वापर करतात. सोबतच कांडी जमिनीमध्ये पुरते वेळेला खूप जवळजवळ पुरली जाते. त्यामुळं जेव्हा बेण्यामधून कोंब उगवेल त्यावेळेला अतिशय दाट अशी उगवण होते. लागण करून झाल्यावर दीड महिन्यातच सरी पूर्ण पानांनी भरलेली दिसते. या अशा पद्धतीनं लागवड केल्यामुळं फायदा कमी आणि नुकसान जास्त होतं. शेतकऱ्यांचा असा गैरसमज असतो की उन्हाळ्यामध्ये ऊसाची उगवण नीट होत नाही. त्यांचं असं म्हणणं असतं की दोन डोळा लागण केल्यास दोन डोळ्यांपैकी एक डोळा निश्चितच उगवेल, पण प्रत्यक्षात दोन्ही डोळ्याची उगवण होते आणि अनावश्यक रोपांची दाटी होते. इथे असेच एक उदाहरण आपल्यासमोर आहे. या शेतकऱ्याला असं वाटलं की उन्हाळ्यामध्ये चांगली उगवण होणार नाही, म्हणून त्यांनी दोन डोळा कांडीची दाट लागवण केली. जवळपास सर्वच डोळ्यांची उगवण झाली आणि तेवढीच दाटी देखील वाढली. या ऊसाला ज्या वेळेला फुटवे येतात त्यावेळेला त्या ठराविक प्र जागेमध्ये जास्त प्रमाणामध्ये ऊसाचे कोंब असल्यामुळं ऊसाला जास्त फुटवे तयार होतात. पण कालांतरानं त्यांना पुरेसा सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं वेळेआधीच त्यांची मर होते. हे फुटवे खतं खाऊन मरतात. ऊस कारखान्यास तुटेपर्यंत एकूण ऊसाची आवश्यक संख्या आपणास मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी जिथे असा दाट ऊस लावला जातो तिथे एका ऊसाच्या गड्ड्यामध्ये फक्त दोन किंवा तीन फुटवे असतात. थोडक्यात मतितार्थ असा की लागण केली तर एका डोळ्याची लागण करावी, त्यामुळं बियाणांची बचत होईल. एक डोळा लागण करण्यासाठी आपणास एकरी फक्त सातशे पन्नास किलो ऊसाची आवश्यकता असते. दोन डोळा लागण करण्यासाठी शेतकऱ्याला दोन टन ऊस तोडावा लागतो. एवढं खर्च करून देखील लागण केल्यावर जर आपले उत्पादन वाढणार नसेल तर अशा पारंपरिक पद्धतीनं फाटा देणेच योग्य आहे. ज्यांनी अशा पद्धतीनं लागवड केली आहे त्यांनी दोन रोपातील अंतर नेमकं किती आहे हेही त्यांना सांगता येत नाही, कारण त्याचं मोजमाप करताच येत नाही. जर एक डोळा लागण केली आणि एका फुटाला एक कांडी असं अंतर ठेवलं तर आपणास अंदाज बांधण्यासाठी तंतोतंत माहिती असते. इथे दहा फुटास किती ऊस आहेत याची मोजणी केल्यानंतर पंचवीस कोंब आढळले. या पंचवीस कोंबांना पहिल्या दिवसापासून सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा करावी लागते. त्यामुळं शेतकऱ्यांनी अशी दाट लागण करू नये. त्याचा फायदा तर होतच नाही, शिवाय नुकसान जास्त होतं. आता अशा पद्धतीच्या लागवडीत या परिस्थितीमध्ये काय करावं? जिथे दाटी झाली आहे तेथील कांड्या उकरून काढाव्यात आणि जिथे तुटाळ पडला आहे तिथे या कांड्या लावाव्यात. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनावर दगड ठेवून जास्तीच्या कांड्या उकरून काढाव्यात. जर या कांड्या आत्ता काढल्या नाहीत तर जास्तीच्या कांड्या आपल्या खिशावर दगड ठेवतील. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.